नमस्कार, मी आज श्रीराम चौक ते ग्रीन कॉलेजेसकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आहे. खरं तर एक वर्षापासून या रस्त्यासाठी नागरिकांच्या मागणीनुसार आपण महानगरपालिकेशी पत्रव्यवहार करत आहोत आणि या रस्त्याची मागणी करत आहोत. पण एक वर्षाने का होईना प्रशासनाला जाग आली आणि या ठिकाणी रस्त्याचं काम जे आहे ते सुरू झालेलं आहे. त्याबद्दल मी प्रशासनाचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. एक वर्षाने का होईना पण नागरिकांच्या या महत्त्वाच्या प्रश्नाकडे आपण लक्ष देऊन काम चालू केलेलं आहे. पण त्याच्यानंतर आपण लाईटसाठी आणि CCTV कॅमेरासाठी देखील मागणी केलेली होती, कारण या ठिकाणी भरपूर अशी भंगाराची दुकानं आजूबाजूला आहेत आणि ग्रीन कोलोसिस सोसायटी असेल, द्वारका सोसायटी असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक राहत आहेत आणि त्यांना या ठिकाणी सोयीचा रस्ता होतो खरं तर हा येण्या जाण्यासाठी. पण संध्याकाळच्या वेळी एवढं भीतीचं वातावरण असतं, संपूर्ण अंधार वगैरे असतो, चोरी वगैरे होण्याची शक्यता आहे आणि हा प्रकार घडलेला देखील आहे या अगोदर. त्यासाठी आपण CCTV कॅमेऱ्याची मागणी केलेली आहे. पण फक्त पोल उभे केलेत, बाकी लाईट आणि CCTV कॅमेरे या ठिकाणी बसवलेले नाहीयेत. तर प्रशासनाला विनंती करते, हे रस्त्याचं काम पूर्ण करून सगळं साईडने फुटपाथ वगैरे करून CCTV कॅमेरे बसवून लाईट वगैरे चालू करून हा रस्ता जो आहे तो नागरिकांच्या सोयीसाठी व्यवस्थित उपलब्ध करून द्यावा, अशी मी प्रशासनाला विनंती करते आणि काम चालू केल्याबद्दल पुन्हा एकदा प्रशासनाचे धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद.